नीलगाय आडवी आल्याने खाजगी ट्रॅव्हल्स ट्रकला धडकून भीषण अपघात झाल्याची घटना वाशिम जिल्ह्यातील कारली गावाजवळ समृद्धी महामार्गावर लोकेशन एकशे त्र्याहत्तर जवळ रात्री बारा वाजताच्या सुमारास घडली. या अपघातात जवळपास बावीस प्रवासी जखमी झाले असून त्यातील दहा ते बारा प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. नागपूरहून पुण्याला प्रवासी घेऊन जात असताना एका खाजगी ट्रॅव्हल्ससमोर असलेल्या ट्रकच्या पुढे नीलगाय आडवी आल्याने ट्रक चालकाने नीलगाईला वाचवण्यासाठी तात्काळ ब्रेक दाबला. त्याच दरम्यान मागून येणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्सची ट्रकला धडक बसल्याने हा अपघात झाला असल्याचं सांगण्यात येत आहे. पूजा कंपनीची खाजगी ट्रॅव्हल्स नागपूरहून पुणे येथे जात असताना वाशिम जिल्ह्यातील दोनद ते कारंजा दरम्यान कारली गावाजवळ समृद्धी महामार्गावर हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच कारंजा येथील गुरुदेव मंदिराच्या रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचून जखमींना तात्काळ कारंजा येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस पन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास.